नमस्कार, मी Vijay Bhutekar, सावना, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. डाॅ.किशन चंद्रा सरांचे प्रोडक्ट DKC स्प्रिंकलरद्वारे सोयाबीन पिकासाठी सोडणे चालू. मायक्रोरायझा, OWTC, Trichoderma, NWTC अशा प्रकारे तयार करून ठेवलेलं आहे. इकडे तयार होणे चालू आहे. आणि स्प्रिंकलरद्वारे चार्जिंगच्या पंपाच्या सहाय्याने असं कनेक्शन केलेलं आहे त्याला. चार्जिंगचा पंप, इथे फिल्टर लावलेलं आहे. त्या फिल्टरमधून काय होतं त्याला की मिक्स होतं आणि स्प्रिंकलरद्वारे चालू आहे. 15 गुंठे क्षेत्रावर सध्या स्प्रिंकलर चालू आहे. हे एक एकर शेती आहे, क्षेत्र आहे. SRT पद्धत. हे स्प्रिंकलर चालू आहे. टोटल 14 तोटे आहेत. SRT पद्धतीनं. मागील वर्षी यावर गहू होता थोडाफार. गव्हाचं काडंही तसंच आहे. धन्यवाद मित्रांनो.